नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीवर नेहमी आम्ही वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारण्याचे काम करतो. आज आमच्यासोबत चर्चा करण्याकरिता आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम आहेत. साहेब, स्वागत आहे झकास मराठीवर.
नमस्कार.
सध्या शेतकऱ्यांवर संकट आलं आहे, कारण विद्युत वीज पुरवठा शेतकऱ्यांना अपेक्षेप्रमाणे भेटत नाही आहे, म्हणून सध्या ते शेतकरी संकटामध्ये आले आहेत. नेमकं विद्युत पुरवठा कशा प्रकारे करता येईल किंवा कशा प्रकारे सर्वसामान्य लोकांचे समाधान करता येईल?
आता शेतकऱ्यांचे धान कापणीला काही लोकांचे आलेले आहेत. हे खरं आहे की आमगावला 50 केव्हीचा ट्रान्सफॉर्म जळल्यामुळे शेतकरी ॲटोमॅटिक संकटात सापडला. त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. कुठे कुठे 8 तास, कुठे 12 तास अशा प्रकारचा शेतकऱ्यांना विजेचा पुरवठा केलेला आहे. तो जो जळलेला ट्रान्सफॉर्म होता नव्यानं 50चा आलेला आहे आणि लवकरच आमगावला बसवून आता जो शेतकऱ्यांना जो नुकसान झाला आहे भरपाई तर काढता येणार नाही, परंतु येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना याचा त्रास होणार नाही, शेतकऱ्यावर कुठल्या प्रकारचं संकट येणार नाही, त्याची आपण पूर्ण खबरदारी घेतलेली आहे.
बरं, आपण आमगावचा उल्लेख केला. आमगाव नगर परिषदेचा मार्ग आता मोकळा झाला असं निर्णय आला आणि ज्या 7 ग्रामपंचायती नगर परिषदेमध्ये जे येणार होत्या त्यासुद्धा आता वेगळ्या ग्रामपंचायती आणि त्यांच्या निवडणुकासुद्धा वेगळ्या होण्याच्या शासनाने निर्णय दिला आहे. आपण कसे पाहता निर्णयाकडे?
जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये नगरपंचायत, नगरपंचायतीचे, जिल्हा परिषदेचे, ग्रामपंचायतचे निवडणूक आहेत. गेल्या 10 वर्षापासून आमगाव येथे नगर परिषदेला प्रशासक असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना अनेक अडचणींना समोर जावं लागला. याची आपण दखल घेऊन माननीय त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करून सुप्रीम कोर्टामध्ये जो प्रकरण सुरू होता त्यांना विड्रॉल करायला लावले आणि विड्रॉल झाल्याबरोबर आज आमगाव नगर परिषदेचा रूपांतर नगरपंचायतीमध्ये झाला. जे 7 ग्रामपंचायत अडकले होते आमगाव नगर परिषदेमध्ये, आता ते पुन्हा परत करण्यात आले आहेत 7 ग्रामपंचायत. आणि आता फक्त आमगाव नगरपंचायत म्हणून उदयास आलेली आहे.
आपण म्हटलं की ऑक्टोबरमध्ये जवळपास निवडणुका लागण्याच्या जवळपास चान्सेस आहेत. लोकसभेमध्ये आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप महायुती म्हणून लढली, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेनासुद्धा तुमच्या भाजपच्या सोबत होते. मात्र आता ह्या नगरपंचायत, नगरपरिषदच्या स्थानिक निवडणुकांमध्ये आपण त्या पक्षांसोबत युती करणार का, असं नेहमी सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये प्रश्न येत आहे. नेमके आपण युती, कारण ह्या ठिकाणी काँग्रेसचे माजी आमदार सहसराम कोरोटे हे सुद्धा शिवसेनेत आले आणि ते तुमच्या युतीचे सोबती झाले. आपण त्यांच्याशी युती करणार का, असं लोकांचे प्रश्न आहेत.
भारतीय जनता पक्षाची संघटना आणि भारतीय जनता पक्षाची ताकद आमगाव विधानसभेमध्ये खूप मोठी आहे. विधानसभा लोकसभामध्ये जी युती झाली ते आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी ठरवलेली युती होती. पण आमगाव विधानसभेमध्ये ग्रामपंचायत असतील, नगरपंचायत असेल, याच्यामध्ये युती करताना खूप विचार करावा लागेल, कारण इतकं शक्य नाही आहे आणि सोपंही नाही आहे युती करून लढणे, आणि म्हणून ते वेळ ठरवेल.
बरं, जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम ह्या ठिकाणी एक आतंकी हमला झाला आणि त्यामध्ये भारतातील 28 निर्दोष पर्यटक आहेत, त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, त्या ठिकाणी ते मृत्युमुखी पडले आणि एक मोठा आतंकी हमला अनेक दिवसांपासून भारतामध्ये विविध चकमकी झाल्या, मात्र हा मोठा आतंकी हमला म्हणून घोषित झाला. संपूर्ण देश याचा शोक व्यक्त करत आहे. आपली काय प्रतिक्रिया?
खूप मोठा हा भ्याड हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये आमचे भारतीय लोक मृत्युमुखी पडले आहेत. खरं म्हणजे आमच्या देशात हे जे बाहेरून येणारे जे आतंकी आहेत याचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि त्याच्यासाठीच म्हणून आमचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब याच्यातला ते काही ना काही तोडगा काढतील आणि आतंकवादचा खात्मा केल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढा नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शहा यांच्यावर संपूर्ण भारतीयांचा विश्वास आहे.
बरं, जलजीवन मिशन अंतर्गत शासन नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवते, मात्र आपण पाहिलं की पाण्याची पातळी सध्या भूजल पातळी कमी झाली आहे आणि तीव्र उन्हाळा सुरू आहे. सर्वसामान्य महिलांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा आता पाण्याचं संकट त्यांच्यावर आलं आहे. कुठेतरी शासनसुद्धा विविध योजना, हर घर जल हर घर नल योजना अशा सारख्या योजना राबवतात, मात्र कुठेतरी आज पाण्याकरिता लोक संकटात आहेत.
हे खरं आहे, जिथे जिथे पाण्याचं संकट आहे तिथे तिथे तहसीलदाराने टँकरची व्यवस्था करावी अशा प्रकारचा निर्देश त्यांना देण्यात आलेला आहे. फक्त ग्रामपंचायतकडून तहसील कार्यालयाला माहिती मिळणे आवश्यक आहे. लवकरच जल जीवन मिशनमध्ये जो कार्यक्रम आता सध्या थांबलेला आहे तो सुद्धा लवकर सुरू होईल आणि जी जनता, सर्वसामान्य लोक पाण्यासाठी तडफडत आहेत, तळमळत आहेत, ते सुद्धा आपण येणाऱ्या काळात लवकरच पूर्ण करणार आहोत.
बरं, बांधकाम कामगारांना शासनामार्फत, आपल्यामार्फत किचन शेड साहित्याचं वितरण सुरू आहे. नेमकी काय ही योजना आहे आणि कोणाकोणाला याचा लाभ मिळत आहे?
ज्यांनी कामगार कल्याणमध्ये नोंद केलेली आहे, ज्यांच्या रजिस्ट्रेशन झालेलं आहे, अशांनाच आमगाव विधानसभेमध्ये किट वाटप कार्यक्रम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद आहे. आज जवळपास कालपासून तो किट वाटप कार्यक्रम आमगावला सुरू आहे. आतापर्यंत 1400 पर्यंत किट वाटप झाले. उद्या कार्यक्रमाचा समारोप आहे आणि उद्या सुद्धा किट वाटप होणार आहे. आणि त्याच्यात जीवनावश्यक वस्तू, कुकर, शेगडी, गंज, भांडे, ताट असे वेगवेगळ्या जे जीवनोपयोगी जे वस्तू आहेत घरगुती, ते पूर्ण किटच्या म्हणजे किटमध्ये देण्यात येत आहे.
बरं, समाधानी आहेत महिला कामगार?
हो, काही लोकांचा असा म्हणणं होता की सर, आमचं नाव नाही आला, काही लोकांना परत जावं लागले. आम्ही त्यांना समजावून सांगितले की येणाऱ्या काळात सुद्धा आपण तुम्हाला देऊ, कारण किट चांगला आहे, किटच्या आतमधले वस्तू चांगल्या आहेत, त्याच्यामुळे लोक समाधानी आहेत.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता. तर हे होते आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम. खरं तर सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते आपण यांना विचारण्याचा प्रयत्न केला. साहेबांनी सुद्धा स्पष्टपणे सर्व प्रश्नांची उत्तरे रोखठोक अंदाजामध्ये दिली. आपण झकास मराठी पाहतात. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.